रामकृष्ण हरी. युवा क्रांती न्यूजमध्ये मी कार्तिक कुलकर्णी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. श्री गजानन महाराज पालखीचा प्रवास सुरू झालाय. 31 जुलै रोजी श्री संत गजानन महाराज स्वगृही shegaonला पोहोचणार आहेत. ज्या रंगाने पांडुरंग घडविले असा तो एकच रंग म्हणजे पांडुरंग. त्याच्या भेटीला श्री संत गजानन महाराज हे आषाढी एकादशीच्या दिवशी पांडुरंगाला भेटून परतीचा प्रवास सुरू करत आहेत. संतांच्या चरणातील भक्तिभावाने भारलेली टाळ मृदुंगाच्या गजरात निघालेली आणि हजारो भाविकांच्या उपस्थितीत पूजित श्री संत गजानन महाराज संस्थानची shegaonची 56वी पालखी वारी सध्या परतीचा प्रवास करत आहे. 3 जून रोजी संतनगरी shegaon येथून पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या या पवित्र पालखीचे 750 किलोमीटरचा पायदळ प्रवास करून 4 जुलै रोजी पंढरपूरमध्ये प्रवेश केला. 6 जुलै रोजी आषाढी एकादशीच्या दिवशी पार पडलेली नगर परिक्रमा हे या वारीचे सर्वोच्च क्षण होते. भक्तांच्या डोळ्यात आनंदाश्रू होते आणि ओठांवर होता तो एकच जयघोष, गणगण गणात बोते. पंढरपूर ते shegaon परतीचा प्रवास 10 जुलै रोजी पंढरपूरहून निघालेली श्रींची पालखी विविध मुक्कामासह विश्रांती घेत 23 जुलै रोजी सिंदखेड राजा तालुक्यातील नावा या विदर्भाच्या प्रवेशद्वारी दाखल झाली आहे. यावेळी जिल्ह्यात ठिकठिकाणी भक्तिमय स्वागत समारंभ, कीर्तन, हरिपाठ आणि पालखी दर्शनाची मोठी उत्सुकता लागली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील पालखीचा प्रवास हा असा असेल. 24 जुलैला सकाळी किनगाव राजा, रात्री बीबी येथे मुक्काम. 25 जुलैला सकाळी किनगाव येथे, रात्री लोणार येथे मुक्काम. 26 जुलैला सकाळी सुलतानपूर, रात्री मेहकरला येथे मुक्काम. 27 जुलैला सकाळी नायगाव दत्तापूर, रात्री जानेफळ येथे मुक्काम. 28 जुलै सकाळी वरवंड, रात्री शिर्ला नेमाने येथे राहील. 29 जुलै सकाळी विगाव, रात्री आवार. 30 जुलै खामगाव येथे मुक्काम आणि 31 जुलैला सकाळी पहाटे खामगावहून shegaonकडे गजानन महाराजांची पालखी ही प्रस्थान करणार आहे. सकाळी 11 ते 12च्या दरम्यान संतनगरी shegaonमध्ये श्रींच्या पालखींचं आगमन होणार आहे. पालखी म्हणजे फक्त प्रवास नाही, ती भाविकांच्या श्रद्धेची सजीव मूर्तिमंत साक्षात आहे. शिस्तप्रिय पालखी, संपूर्ण नियोजन, सगळी व्यवस्था ही आणि मार्ग याचे सगळे व्यवस्थापन म्हणजे जिवंत स्वर्गच आहे. या पालखीच्या प्रवासात हजारो वारकरी, सेवेकरी आणि भक्त सहभागी होत आहेत. भगव्या पताका, खांद्यावर टाळ मृदुंगाच्या नादात श्री संत गजानन महाराजांच्या चरणी समर्पणाची ही नितांत सुंदर यात्रा आहे. 31 जुलै रोजी सकाळी 11 वाजता श्रींची पालखी shegaonमध्ये आगमन करणार आहे. यावेळी shegaon नगरीत मोठ्या उत्सवाचे आणि स्वागताच्या तयारीचे वातावरण आहे. शहरातील रस्ते, घरे, संस्थान परिसर पालखी स्वागतासाठी सजले असून हजारो भक्त या दिवशी दर्शनासाठी shegaonला उपस्थित राहणार आहेत. गणगण गणात बोतेच्या जयघोषात भक्तीचा सागर पुन्हा एकदा शेगावमध्ये आपणास अनुभवायला मिळणार आहे. युवा क्रांती डिजिटल मीडिया तुमच्यासाठी ही पवित्र यात्रा, भक्तीचा प्रवास, श्रद्धेचा महापर्व सोहळा सातत्याने कव्हर करणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील परतीच्या प्रवासाचा शेगावपर्यंतचा पुढील प्रत्येक टप्प्याची माहिती आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. युवा क्रांती न्यूज तर्फे मी कार्तिक कुलकर्णी. नमस्कार. जय गजानन. गणगण गणात बोते.